हाय, नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा सगळे लोक बरे आहेत ना? आजचा ब्लॉग माझा शेवट पण पहा. बघा माझ्या झाडाजवळ, माझ्या घराजवळ काय आलंय माहिती आहे का? हे बघा, हे तर माझ्या बाजूवालचं घर आहे, माझं नाही घर. पण हे बॅक कॅमेरा आणि मोरचा कॅमेरा माझा, हे कॅमेरा बघा, ह्याला काय म्हणतात बघितलं का ह्याला? हो का, हे कसला भोपळा आहे तुम्ही सांगा. आता हे बघा, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे केवढा मोठा भोपळा आणि हो का कसं कसं भोपळा आले हो का बघा. हे मुंबईला किती महाग असतात बघा. हो का, इथं पण आल्यात माझ्या झाडाला पण. हो का, बघू शकता हो का. आणि कितीतरी भोपळा आले हो का, कितीतरी भोपळच भोपळा आले. हे कोणता येल आहे सांगू शकता का? हे कोणता भोपळा आहे सांगा रे भावानं तुम्ही, हा कोणता भोपळा आहे? हे बघा, बघू शकता तुम्ही एकदम कितीतरी भोपळा आहेत बघा. हो का, हे झाडा मागं हो का, भोपळच भोपळ हो का, कितीतरी भोपळे हो का. एवढं मोठं भोपळे लागले आत सांगाय नको हो का. गावाला काय कुठं बी काय पण लावा येतंय ते हो का. हो का, भोपळच भोपळं, भोपळच भोपळं, ह्याला काय म्हणत्यात बघा. केवढं भोपळं आहे हो का, केवढा मोठा येल आहे बघितला का? हा भया परण बिरण मी हो का, बघा केवढा मोठा येल आहे बघितला का तुम्ही हो का. बघा, आणि चिच्च केवढी लागली माझ्या चिचचं झाडाला हो का, चिचाच चिचा हो का. हे माझं झाड आहे बघा, हे माझं घर आहे. हे तर काल आळूची पान लावले बघा मी. आता आलू बघाय गेली मी, तर हे बघा आलू पण छान लागला बघा आणि चांगलं मस्तपैकी लागायला लागलं हो का. कालच लावलं मी तरी हो का. मस्तपैकी तुम्हाला रेस रेसिपी बनवून दाखवते. चला, हे बघा केवढा मोठा येल आहे बघा, कितीतरी मोठा येल लागला हो का. बघा गाव किती भारी आहे ना माझं. बघा किती भोपळे लागल्यात हो का. हो का, तुम्ही मला भेटायला तर तुम्हाला एक भोपळा तोडून देईन मी काय. बघा आता हे की मी चालली, ह्याला काय म्हणत्यात? अयो तुळशी तर किती आल्यात बघा की हो का. बघा तुळस पण लय आली हो का, राहत नाही तर कोणीच. पण हे भोपळ्याचं ब- बी आहे ना, पलीकडचं रा पलीकडचं तर ह्यांच्यात हादीत आलंय, येल आलाय माझ्याकडं. जागा आहे कोणाची, मग एक घेतलं बाई मी हो का. आता मस्तपैकी हे करते. चला तुम्हाला दाखवते काय होतंय. चला रेखाबाईला आपण म्हणून तुला रेखाबाईकडे गेलो असतो आता, रेखाबाईकर तिची मजा घेऊ म्हणे, हो तुला भोपळा आणलाय म्हणे, दिवाळीचा गिफ्ट आणलाय म्हणे. चला हा, तिला म्हणे अगो तुला दिवाळीचं गिफ्ट आणलंय म्हणे, हो बाईने काय आणलं असं ओळख बरं, आणि भोपळा देऊन टाकू तिला. हा बघा इथं कोण राहत नाही काहीच नाही हो का. हे सगळे आमच्या पाहुण्याची घर आहेत, कोण राहत नाही काय नाही. पण भ्या वाटतं इकडे रेखाबाईच्या घराकडे जायचं, रातचं इंदास यायचं म्हणते भ्या वाटतं हो का. रस्ता किती बेकार हो का, येऊस तिचभर काय साप बीप काय आला बिला तर, त्याच्यामुळे मला भ्या वाटतं बाई, ह्याच्याकडे येतच नाही. आता रेखीला म्हणते रेखा बाया, अगं रेखा बाया अशी म्हणते बघा आता थांबा. रेखा बाया, अगं रेखे तुला मी गिफ्ट आणलंय गिफ्ट. अगं रेखे हो, तुला गिफ्ट आणलंय मी गिफ्ट सकाळच्या पारी.
रेखे रेखे, तुला काय आणलंय बघ मी.
आमच्या पुरीला बिला दे.
अगं गिफ्ट आणलं तुला, गिफ्ट आणलंय ग रेखे. अगं बाय, माझं पिलू काय करतंय ग?
एवढा मारला.
ती वय करणी करा आणली रेखीवर. हा रेखी मला काय जेवाय घाला नाही पोळ्याचा स्वयंपाक म्हणून. काय गुलाबाचे फुलं आल्यात ग बाया सकाळ सकाळ. हा बघा की बाया, हो का किती भारी भारी गुलाबाचं फुलं आलंय बाया की.
फोटो काढून.
अगं वरत की सुबले, वरत की, अगं वरत की.
आम्ही रात्री तुझं बघून किती नाचत होतो वाटो कसं नाचत होतो आपण कशी नाचत होतो?
आयो क बाय, कसं ग बाय, कसं ग, कसं बाय.
लुगडं नेसली होती रात्री.
रेखा बायला मी गिफ्ट काय आणलंय हो का भोपळा.
अय्यो,
पाडव्याचा भोपळा घेऊन आली होय. काय वाटलं तुला?
अगं मी आंघोळ नाही केली, काय नाही केली. उठल्या उठल्या तुझं आठवण येते मला.
होय.
काय जादू केली मला तुला, होय ग? हा बघा भोपळा, तेरे मेरे प्यार.
येड आहे.
अयो बघितलं का भोपळाचा आणलाय मी रेखा बायला. काय सांगू रेखा बाय, धर जा दोन मिनिटं.
नाही, त्याला केस असते टोचते. तिथं ठेव, तिथं ठेव, तिथं ठेव का बाय.
अजून आहे का?
वळवळ करतं ती, मला माहिती आहे.
काय वाय वाय करते
त्याला के हे का तसलं हे आहे ती
काय? किती प्रेमाने आणलं तर की बघ तो गालाला लाव तुझ्या गालाला.
अगं पडत पड. नको बाय, ठेव तिथं.
किती आहे बघा बाकी.
अगं अगं पोरगी बसते त्याच्या माझी.
थांब जरा थांब.
त्याला खुशी आहे त्या.
खुशीत होतो त्या दिवसाच्या झालेल्या आपल्या भेटी गाठीच्या. सोना तू माझा, बबली तू माझी.
आबा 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 दाव की.
नको आबाला दाखवायला.
अगं दाव की. जाईन लांब त्याला लेकीन तर.
आप ए सुवर्णाचा आजा बघायचा का?
हा हां पप्पा.
सुवर्णाचा कोण आजा? तुझा कोण? हिचा पप्पा.
हां.
आणि आता काय सांगू, जाऊ दे ह्यांच्यात.
तुझा कोण?
आता माझं कोण लागतं मला काय माहिती, माझा पण आजा लागत असं.
हां जा.
बरं जाऊ दे. हे जर तुला प्रेमाने आणलं तर गाला गाल चोळ्याला गाल.
नको नको, ते तुझ्या नको, तुझ्या पशीच बंद तिथं नेऊन दादाची इथं गुरं डोर आहे त्याला तिथंच बंद जा.
अगं तुझ्या गाल. अगं मी काय म्हणते, तोंडाचं चोलकी झाली थोडंसं.
इकडे इकडे हो की इकडे हो. हां.
किती प्रेमाने आणलंय अगं दिवाळीचं गिफ्ट.
तोंडाला थोडा.
बघू हा चला बाय जातो.
तिच्या तिच्याच सोड.
भाऊ काय म्हणतात आपा?
काय ना, बरं बरं बरं, इकडे इकडे.
हे बघा तिकडं तिकडं बाय भेटत बायाला का
हा हा, या काय काय या की.
कुसं असते वय?
हा, या की.
सुरका वहिनीच्यातनं आणलंय ना?
नाही ग बाया, माझे इथं आलं या.
तुझ्या इथं मध्ये की आम्हाला एक.
घेऊन जा किती पाहिजे तुला घे. सुना ये शुभ्रे इकडे, शुभ्रे इकडे.
बेकार दिसतंय ना. इकडे गेली का?
हे हो का सवनचा आज आहे, हो का सवनचा आज आहे.
चल ये ये, चल ये.
अवय नमस्कार करा की आमच्या फॉलोवरना.
हा, राम राम.
राम राम पाहुणा, तुम्ही आमचं मी ना.
हा हा, या या या.
कसं हाय दिवाळी बरी आहे ना? टकाटक हाय म्हणताय.
काय म्हणते?
मटण बिटण आणलं का म्हणतात पाहाला नाही
हा, मटण नाही आणायचं. मोठे मोठे जाणं का बारके?
नगे बाय, असलं काय बाय बोलायचं आम्हाला पीर बीर हाय बाय.
काय म्हणते?
काय बाय जाते बाय मी.
आणते की जाऊ दे.
चला चला मी आंघोळ मुंगोळ करून येते बाया.
शंभर रुपये जाण आता ना.
सकाळच्या पारी काय काम ना धाम नाही. गुलाबाचं फुल तर लय भारी आले. मायशा कुठं गेला ग? बाका गुलाबाचं फुल तर लय भारी आले हो का. आता कुठं कसं कसं तोडू मी? मायशा झोपला, मायशाकडे येते, आंघोळ मुंगोळ करून येते.
आपला आली आली घेऊन जाईल तुला.
टपले
हा
ते नाही का आपलं घेते.
व्हिडिओ करते, बोलायला टपले जे की तुम्ही आहे.
एक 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 एक.
किती तुझ्या वजनाचं आहे का?
ओ भैया जी कैसे हो?
मैं भी ठीक है, इधर आ जाओ. आप देखो, बोलो, कुछ वो कहना चाहते हैं आपके गांव वाले में? आप कौन से गांव से आए?
हम तो छत्तीसगढ़ वाले हैं.
भाई साहब, छत्तीसगढ़ वाले नो, ये देखो, हमारे गांव में रहते ना आप?
हाँ.
क्या काम करते आप?
गौंडरी का प्लास्टर.
हाँ, प्लास्टिक करते.
हाँ.
चलो, अच्छी बात है. मेरे भाई की आओ अभी, चलो तुमको काम देती है अभी.
हो.
अभी आ रहे?
आता है.
चलो चलो, मैं तुमको काम देती है, आ जाओ.
अभी थोड़ा कुछ सामान लेने जाने
कब आएंगे? मेरे इधर भी थोड़ा सा काम बाकी है.
बहुत दिन से इधर.
मेरे भाई को नहीं पता रहेगा शायद.
मैं तो गया था उधर, खाली था रूम तो.
वो तो मेरा भाई उधर कोई नहीं रहता, मैं वो मेरा भाई लोग उधर रहते, पीछे रहते, पीछे साइड में.
हाँ हाँ.
हाँ, पीछे साइड में रहते मेरे भाई लोग, तो मुझे भी थोड़ा सा काम करवाने का है.
बताने का कर देंगे, क्या काम है.
उसको है ना, वो बेसन लगाने का है.
हाँ.
बाथरूम के बाजू में टाकी बिठाने का है. अभी क्या वो मतलब कुछ काम है ना अपने घर में. तर चला भावानो बहिणींनो, ह्यांना घेऊन जाते, आपल्या घरचं बी काम दाखवते. हे बघा, भोपळाच भोपळा.
इसको क्या बोलते हैं दीदी? भोपला बोलते हैं.
इसको आप लोग क्या बोलते हैं?
हम लोग रखिए बोलते हैं.
हाँ, रखिया.
हाँ.
तो इसका क्या बनता है, पता है आपको?
वड़ी बनाते हैं.
उसका ये बनता है.
वड़ा बनाते हैं इतना बड़ा बड़ा.
हाँ और वो ब- क्या उसका बोलते हैं, मीठा मीठा वो. चलो ना, दिखा, आप आपको दिखा देते.
आता है ना वो थोड़ा.
ठीक है, चलेंगे, आ जाओ, आ जाओ, हाँ, आ जाओ. हे बघा, ह्याला बर्फी कसली ते बनवतात. बघा, माझा भाऊ म्हणला ही भोपळा लय चांगला असतो, ह्याला घरात बांधायचं, नजर बिजर अजिबात लागत नाही, काहीच नाही. हा हा अजिबात नजर लागत नाही. आता बघा, आणला, माझ्या भावाला दाखवला.
कुठं आणला?
आपल्या घरामागं बसले बरं आलं ती याला. ह्याला हात लावू नका. हा, ह्याला हात लावू नका. ते तसलं ती खुशी असते ना, तर तुम्हाला कापून.
आत्या, तुमच्या घरामागून आणलाय.
हा, आळूची पान तर लय भारी लागली. बघा, ही लय महाग विकते. बघा, किती विकते?
दीडशे दोनशे रुपये.
बघा, दीडशे. बघा, एवढ्या एका हातात मी वजन घेऊन आणलं.
अयो.
टोचलं काय?
ना.
मग?
पाणी आहे बाबा.
मग बस. हो का? बघा, चला बघा, ह्याला आता हळदी कुंकू लावून वर बांधायचं. बस नाही, बस. चला भावांना, तो कोंबड्या सोडू आपण. कोंबड्याने किती अंडी घातली बघ. त्याला हात लावून खुशी आहे त्याला. काटा आहे तसलं बारका बारका अंगाला लागते आणि ते टोचतंय लगेच. चला कोंबड्यांनो, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग कोंबड्यांनो. कोंबड्या माझ्या अंड्यात घालत नाहीत, काय माहित कोणाच नजर लागली. एक, दोन आणि तीन. कोंबड्याच नाहीत आता. कोंबड्यांनो, लांब जावा तिकडे हागायला, पाटल्या दिवसात जावा. चला जावा. एक पण अंड भेटत नाही आता, एक पण. जावा तिकडे पाटल्या दिवसात जावा. पा गार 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 पळा पळा तिकडं. हे हान हान त्यांना, हान तिकडं. तिथं हाकतात हे, हान त्यांना, हान. इथं हागायला लागल्या.
अगं कोंबडे पैकी कशी पळती मला पळावते. हो का तिकडे मारा मारा लागल्या करायला लागली. हो का बघा जवळच्या पाटलाच्या उसात हागून या. सोन्या आमच्या कोंबड्यांना बोलव खायला दिवाळी. बघा सोन्या म्हणलं दिवाळी खायला बोलव आमच्या कोंबड्यांना. बघा त्यांना धान्य टाकायला लागलं. बघा गुरं. चला तुम्हाला आज मुहूर्त दाखवते. हे बघा बुरीला बोरं किती आल्यात बघितलं का? हा सवेला म्हणलं सवे बोरं खा तुला पोरं होत्या. तो काय म्हणते अगं सवे हा का किती बोरीला बोरं. हो का हो का हो का हो का रेखाबाईची इनबाई इथं राहते बघा. हो हो का काय बोरीला बोरं आल्यात बाया. अगं सवे बोरं खा बोरं सवा. ए सवदेव बोरं खा बोरं तुला पोरं होत्यान. यश
नका बाई,
अगं खा की ग बोरं खा बोरं.
नका. हा बटायच्या का?
तुला थायत बरोबर बोलली तुला थायत. चला बायानो हे बघा आता माझ्या घराकडे आली मी. आंघोळ बिंघोळ करून खाऊन पिऊन आली माझ्या भावाच्या घराकडून. तर आता चालली माझ्या घरी. ठीक आहे. इथलं बघा आजूबाजूचे लोक काय म्हणतात बघा आता गलीतली हो काही माझ्या घराकडं. थांबा तुम्हाला दाखवते. शिशाकर जाऊ आपण शिशाकर. नको बाया अगो बाया शिशा इथं आहे वय. शिवाय घालणार दे गे. मी चॉकलेट आणलं हो ह्याच्यामध्ये बॅगीमध्ये चॉकलेट आणलं चॉकलेट. तू चल चल लोक तो चॉकलेट देते चल जा कपडे घाल आधी कपडे घाल जा पण जा कपडे घाल चल कपडे घाल ये चल. मी चालली हिला घ्यायच्या पुरी दाखवतो. ए माझ्या बायानो शेजाऱ्यांनो हो का ह्या बायांना हॅपी दिवाळी म्हणते. ए बायानो हॅपी दिवाळी आली माझ्या घरी दिवाळी. तुमच्या घरी दिवाळी आहे का नाही? कुशा रस्त्यावर बसलाय वय का? हा बाया बघा आमच्या इथल्या लय बायांची मजा घेते मी. कॉमेडी करते बायांसंग आपलं मेलं म्हणजे गेलं हाय का नाही? चला आता आळूला पानाला पानं घाल पाणी घालती. जाऊ मग फिरायला आज मस्त तुम्हाला बाहेरचे ब्लॉग दाखवते. बघा वाव काय भारी आळूची पानं यायला लागली बघितलं का? थांबा बघा किती भारी वाटते बघा ना. बघा आता हे जर झूम करते कॅमेरा बघा किती मस्त मी हे केले बघितलं का? आळूची पानं बघितली? हे नाद करा पण आमचा कुठे. चला मस्त वाटते का नाही सांगा बरं. हे माझं घराकर. आता आज मला तुळशी लावायची या. हे तर तुळस आणती लावायला ह्याच्यामध्ये. ठीक आहे. एक एक हा ना बकेट घेते बकेटमध्ये तुळशीचं रोपं टाकते आणि बायांना सांगते तर आजूबाजू लोकांना म्हणे पाणी बिणी टाकत जावा गमी नसल्यावर. आहे का नाही? चल दरवाजा खोलूया. आमची बाजूवाली काय म्हणते या इथं तुळस लावल्यानंतर म्हणते की मला पाणी घालायला नाव कामाला ठेवू दोन तीन हजार रुपये महिन्याला दे. म्हणजे हिला पाणी घालाय महिने दोन तीन हजार रुपये देऊ वय. असं काय मी कमावती वय ग? आ असली कसली अशी आजारीन.
होय ग बघा व.
नाही म्हणत तिथं ये.
आ
राहिला तिथं खाली गडीभर सावलीला गार.
ये की झोप की इथंच.
स्वच्छ बिच्छ करून.
मग झोप की, मी काय नाही म्हणलंय वय. झोपा की दिवसभर रात्रभर झोपा. आ मेलं म्हणजे गेलं, जिंदगी पुन्हा नाही. काय दिवाळीचं काय आणलं बिनलं का नाही?
बंद कर ती.
काय बंद कर. आणखी जर सोनं स्वस्त झालंय, जर सोन्याचं एखादा घंटेल बिंटेल.
मग काय जरा कसं झालं सोनं?
अगं आता एक लाख रुपये झालंय की, किती स्वस्त आहे.
हम्म, स्वस्त झालं. सरपंच असं बोकांडीवर.
आ सरपण पडलं माझ्या बोकांनी, मग काय होईन बाय, देते मला तुम्ही पिटून बिटून नाही तर. हा हाय का नाही? बायाला नाही दाखवत बाया. कसं असतं, मी बिचारा कोणाला दाखवत नाही. आता मालन बाय नाही जागेवर, नाही तर मालनबाईला दाखवलं असतं. मालनबाई लय भारी आहे, पंजान लयच भारी केलं हो, कवा केलं. चला आपण आज पंजान बनवूया.
पायात आहे म्हणजे आमच्या पायात नको.
काय नकली आहे माझं पायातलं म्हणा, तुटून जर गेलंय नाही तर चांदीच आहे.
नकली आहे होय.
आज मी पंजान घेते बारकं बारकं. कसं आहे चांदी? चांदी कसं आहे?
दीड हजार
तोळा
बार तोळा.
बार. मग आता हे तुमचं कितीचं पडलं?
हे आहे दहा हजार. त्यात तर काहीच दिसना, नुसतीच ती
काय बोलतोय बाई?
हो.
ती- तीच आहे एकटी त्या मोबाईल मध्ये.
अगं मी चिकते आहे, मलाच मला मला हे म्हणतात ती यार लागलं का मी बोलती. ती काय म्हणते माहितीये का, ह्याच्यामध्ये कोणच नाही, युक्तीचं बोलते. अगं बाये हे फोन हाय, कॅमेरा हाय, कॅमेऱ्यामध्ये मी बोलती आणि मग ती रेकॉर्ड होतं आणि मग सगळ्या दुनियात जातं. कळलं का? लय व आमच्या गावाच्या बाया आराने माहितीये का, तुम्ही कलास लावा माझ्याकडं, महिन्याला दहा हजार रुपये देत जावा, तुम्हाला सगळं शिकवत जाईन मी.
म्हणजे आम्हालाच लावतो कलास.
हा बरोबर आहे का?
आम्हाला दे महिन्याला वीस एक हजार रुपये.
ह्यांना मी सगळं हा काय म्हणली?
आम्हाला महिन्याला वीस एक हजार रुपये तूच दे.
पिल्या कुठे गेला?
हा द्यायचं आता, मोजायला टाकल्यात बँकेत टाकल्यात मोजायला, मोजलं की द्यायचं तुम्हाला कारण एकदा.
म्हणजे आम्ही येतो वीस एक हजार रुपये कामाला तुझ्या.
तुम्हाला लाडकी बहीणचे पैसे येतात ना, मोदीजी पाठवतो की तुम्हाला लाडकी बहीण?
नाही आला आम्हाला.
का बरं आहे भावांनो बहिणींनो, आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे येत नाहीत, मला पण येत नाहीत. मी लाडकी बहीण नाही मोदीजी तुमची, मी तर किती लाडकी बहीण आहे आहो तुमची. काय आहो मोदीजी असं असतं वय तवा? हा ते तुला पण नाही भेटत वय, आमच्या आकीला पण नाही भेटत, तुम्हाला भेटत का? बघा आमच्या वहिनीला पण नाही भेटत, तुला भेटत का? बघा या हिला पण नाही भेटत. किती अशा बायका आहेत त्यांना भेटत नाही. नुसतंच चार बायला दिलं की झालं लाडकी बहीण लाडकी बहीण लाडकी बहीण.
आता मतदान द्यायचं ना, आता मतदान.
अजिबात मतदान देणार नाही आमच्या आईला, मी सगळ्यांना थांबवून ठेवणार आहे. अजिबात नाही, आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे येत नाही, आमचे तर चिंबूल टाकला नाही, काहीच नाही. आमच्या आईतच येऊन दे मत मतदान मागायला, मग दाखवते कसं व्हिडिओ काढते बघा तुम्ही. हा बघा ना, तुम्ही बघतच राहा. या गावाल्या नो तुम्ही या आमच्या गलीमध्ये, हम्म मग दाखवते तुम्हाला हिसका.
पंचायतीचं आता लगेच तुला बरं आलं.
चला भावानो बहिणीनो, हा माझा ब्लॉग इथं संपवती.
आता ग्रामपंचायतीचं मतदान येईल.
आता येईन की आलंय की आले आले आता मतदान आले, आता आलं.
दिवाळी सक्रातीच्या ह्याच्या वाजता.
अजिबात नाही द्यायचं मतदान कोणाला काय. आ चला भावानं, आता मतदान आलं ना तेव्हा मजा येईन बघा, तेव्हा तुम्हाला व्हिडिओ दाखवते मस्तपैकी एकदम. चला भावानो, कसा वाटला हा ब्लॉग कसा नाही नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. Bye bye.